नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. जुन्या पेन्शन योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत राज्य व केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारची काही योजना आहे का, असे प्रश्न उपस्थित केला होता. यावर जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नाही अशा शब्दात केंद्र सरकारने खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रश्नावर दिलेल्या लेखी उत्तरात म्हटले आहे. तर त्या लेखी उत्तराला प्रतिउत्तर म्हणून संजय सोनार खळवाडीकरांनी त्यांचे मत व्यक्त केले आहे. तर त्यांनी म्हटले की इतर तीन राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कर्मचारी त्यांचे नातेवाईक नो पेन्शन नो वोट या घोषणेनुसार निवडणुकीत काम करतील. हिमाचल प्रदेशातील कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शनसाठी सत्ता परिवर्तन केले, तर हिमाचल प्रदेशच्या कर्मचाऱ्यांचा आदर्श घेऊन महाराष्ट्रातही जे पेन्शन देणार नाहीत त्यांना सत्तेपासून दूर ठेवतील, असे मत महाराष्ट्र राज्यात जुनी पेन्शन योजना संघटनेचे व आरोग्य विभाग राज्यप्रमुख संजय सोनार खळवाडीकर यांनी व्यक्त केले. जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी गेले कित्येक वर्षे केली जात आहेत. मागील पंधरा वर्षापासून एकोणीसशे ब्याऐंशी व चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन मिळवण्यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतर्फे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि राज्यस्तरावर, मग ते नागपूर असो किंवा मुंबई असो किंवा दिल्ली असो, या ठिकाणी धरणे आंदोलन, जनक्रांती मोर्चा, पेन्शन मोर्चा, मुंडन आंदोलन, आक्रोश मोर्चा, वोट फॉर O P S ह्यासारखी लाखोच्या संख्येने आंदोलन केलेले आहेत. महाराष्ट्रात हा प्रश्न पेटल्यावर ही योजना लागू करू असे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री नागपूर अधिवेशनामध्ये यांनी आश्वासन दिले. मात्र जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही असे लेखी उत्तरच आज केंद्र सरकारने संसदेत दिलेले आहे. यामुळे देशभरातील कोट्यावधी सरकारी कर्मचाऱ्यांची निराशा झाली आहे. विशेष म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची धमक फक्त आमच्यामध्येच आहे असे मत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या वर्षी व्यक्त केलेले होते. आश्वासनाप्रमाणे राज्यकर्ते महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेणार का, असा सवाल सर्व कर्मचारी यांच्याकडून विचारला जात आहे. शासनाने राबवलेल्या डी सी पी एस व एन पी एस या योजनांचे वास्तव कर्मचाऱ्यांचे भविष्य धोक्यात घालणारे आहे हे सिद्ध झाले आहे.
परंतु सरकारने आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी व चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू न करता जुनी पेन्शन समितीच्या शिफारसीनुसार जी पी एस नावाची नवीन पेन्शन योजनेची शिफारस केलेली आहे. तर या शिफारसीनुसार जी पी एस नावाची नवीन पेन्शन योजना प्रस्तावित केली आहे. सदर जी पी एस योजनेचे स्वरूप हे एन पी एस योजनेसारखेच फसवे असल्याचे लक्षात येत असून त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचारी जी पी एस योजनेचा प्रखरपणे विरोध करीत आहेत. जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याचा निर्णय न घेता शासन वारंवार D C P S, N P S आणि आता जी पी एस सारख्या फसव्या योजना कर्मचाऱ्यांचा विचार न घेता त्यांच्यावर लादत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये शासन धोरणाविषयी प्रचंड रोष निर्माण झाला आहे. राज्यात जुनी पेन्शन योजना बंद करून अठरा वर्षांहून अधिक कालखंड झाला असून आता अनेक कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत, तर काही सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. अशावेळी डी सी पी एस आणि एन पी एस योजना पेन्शनविषयक लाभ देण्यासाठी पूर्णतः अपयशी झाले आहे. त्यातून नवीन जी पी एस योजनेवर कर्मचारी विश्वास ठेवण्यास तयार नाहीत. तर डी सी पी एस योजनेत मार्च दोन हजार एकवीसपर्यंत व्याज दिले जाते, परंतु अनेक कर्मचाऱ्यांच्या रकमांमध्ये दोन हजार चोवीसपर्यंत एन पी एसमध्ये वर्ग करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे एन पी एसमध्ये रक्कम वर्ग करेपर्यंत शासनाने पैसा वापरला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होत आहेत. अशी योजना आम्हास नको आहे, आम्हाला फक्त जुनी पेन्शन योजनाच हवी आहे, अशी भावना कर्मचाऱ्यांमधून व्यक्त होत आहे. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी कर्मचाऱ्यांसाठी जुना पेन्शन योजना लागू करण्याबाबत. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.